आषाढी पालखी सोहळ्यात वारकऱ्यांसाठी आवश्यक त्या सुविधांचं नियोजन करा, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले.
पुण्यातील विधानभवनात झालेल्या श्री क्षेत्र देहू आणि श्री क्षेत्र आळंदी पालखी सोहळा दोन हजार चोवीस पूर्वतयारी आढावा बैठकीत उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. या बैठकीला आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, आमदार संजय जगताप, आमदार दत्तात्रय भरणे, आमदार समाधान आवताडे, आमदार बबनदादा शिंदे, आमदार संजय मामा शिंदे, सुनील कांबळे, विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पुणे महापालिकेचे आयुक्त doctor Rajendra Bhosale, P M R D A आयुक्त राहुल महिवाल, सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, वरिष्ठ पोलीस अधिकारी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की पालखी सोहळ्यासाठी फिरतं शौचालय आणि टँकरची पुरेशी व्यवस्था करण्यात यावी. शौचालयांच्या स्वच्छतेवर विशेष लक्ष द्यावं. राज्य शासनाकडून पालखी सोहळ्यासाठी आवश्यक कामासाठी उपलब्ध करून देण्यात येणारा निधी प्राप्त होईपर्यंत जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून खर्च करावा. इंद्रायणी नदी स्वच्छतेचं काम तातडीनं करण्यात यावं. पालखी सोहळा झाल्यानंतर पंढरपूर शहरात स्वच्छतेसाठी आवश्यक नियोजन करण्यात यावं. मानाच्या पालख्यांसह इतर पालख्यांसाठी रात्रीच्या वेळी विद्युत व्यवस्था करण्यात यावी. पालखी मार्गाला लागून असलेल्या जागा सोहळ्याच्या दृष्टीनं कायमस्वरूपी ताब्यात घेऊन त्याचा पालखी सोहळा वगळता इतर वेळी अन्य उपयोग करण्याबाबत प्रस्ताव तयार करावा. अशा जागांवर अतिक्रमण होणार नाही याची दक्षता घ्यावी. पालखी मार्गावरील कायमस्वरूपी सुविधेच्या दृष्टीनं विभागीय आयुक्तांकडे बैठकीचं आयोजन करण्यात येईल असंही त्यांनी सांगितलं. पालखी सोहळ्याच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या सूचनांची अधिकाऱ्यांनी नोंद घेऊन आवश्यक कार्यवाही करावी. पालखी सोहळा चांगल्या रीतीनं पार पडावा यासाठी शासन प्रशासनातर्फे आवश्यक सर्व सहकार्य करण्यात येईल. शासनाचे सर्व विभाग सकारात्मक राहून सोहळा यशस्वी करण्यासाठी काम करतील अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सोलापूर जिल्ह्यातील नियोजनाची माहिती दिली. सोलापूर जिल्ह्यात करण्यात आलेल्या आरोग्य सुविधा, नियुक्त करण्यात आलेले आरोग्यदूत, घटना प्रतिसाद प्रणाली, आपत्ती व्यवस्थापन आणि मदत केंद्र याबाबत नियोजन करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या वर्षी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या सूचनेनुसार दर्शनबारीतील प्रत्येक वारकऱ्याला एक लिटर पाण्याची बाटली आणि लिंबू पाणी देण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. तसंच पंढरपूर शहर परिसरात स्वच्छता, पिण्याचं स्वच्छ पाणी, शौचालय, वारकऱ्यांच्या राहण्याच्या व्यवस्थेसह स्वच्छवारी, निर्मलवारीच्या दृष्टीनं सर्व नियोजन करण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी पालखी प्रमुखांनी प्रशासनाला सूचना केल्या.
त्या सूचनानुसार आवश्यक कार्यवाही करण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. या बैठकीला श्री संत ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती, श्री संत तुकाराम महाराज संस्थान, श्री संत सोपान महाराज पालखी सोहळा, श्री संत निळोबाराय संस्थान, श्री संत चोंगावटेश्वर महाराज पालखी सोहळ्यातील पदाधिकारी आणि विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते.